विधानसभा निवडणुका दोन ते तीन महिन्यात येऊन ठेपल्यात. MahaYuti महाविकास आघाडीतील सर्वच पक्षांनी बैठकांचा सपाटा सुरू केलाय. आज पुण्यात भाजप कार्यकारिणीचे अधिवेशन आहे. उद्या म्हणजेच सोमवारी पुण्यातच भाजपचे महासंमेलन पार पडेल. या दोन्ही कार्यक्रमासाठी केंद्रीय मंत्री अमित शाह स्वतः उपस्थित राहणार असून ते शनिवारी पुण्यात आलेत. भाजपने राज्यातील आगामी विधानसभा निवडणुकीत एकशे पंचावन्न ते एकशे साठ जागा लढवण्याचा निर्धार केल्याची माहिती अधिवेशनापूर्वी समोर आली आहे. कोणत्याही परिस्थितीत विधानसभेच्या एकशे पंचावन्न पेक्षा कमी जागा लढवायच्या नाहीत अशी भूमिका राज्यातील भाजप नेत्यांनी घेतल्याचं समजतंय. त्यामुळे महायुतीमधील शिवसेना, शिंदे गट आणि Ajit Pawar यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसच्या वाट्याला किती जागा येतील हा प्रश्न आहे. महायुतीतील उर्वरित दोन्ही पक्षांना अवघ्या एकशे अठ्ठावीस ते एकशे तेहतीस जागा येण्याची शक्यता आहे. शिवाय या उरलेल्या जागांमधून महायुतीमधील इतर घटक पक्षांसाठी ही जागा सोडाव्या लागतील. त्यामुळे विधानसभा निवडणुकीत शिंदे गट आणि अजितदादा गटाचे ऐंशी ते शंभर जागा लढण्याचं स्वप्न अधुरच राहण्याची शक्यता आहे. पुण्यात सोमवारी भाजपचं महासंमेलन पार पडणार आहे. या महासंमेलनासाठी भाजपचे केंद्रीय नेते अमित शाह हे शनिवारी रात्रीच पुण्यात दाखल झाले होते. भाजपकडून सोमवारी विधानसभा निवडणुकीसाठी रणशिंग फुंकलं जाईल. तत्पूर्वी आज पुण्यात भाजपचे प्रदेश कार्यकारिणीचे अधिवेशन पार पडेल. या अधिवेशनाला अमित शाह उपस्थित राहणार आहे. याशिवाय ते भाजप कार्यकर्त्यांना काय संदेश देणार हे पाहावं लागेल. गुरुवारी आणि शुक्रवारी भाजपच्या बैठकींमध्ये राज्यातील विधानसभेच्या जागांविषयीचा आढावा घेण्यात येणार आहे. आज पुण्यातील बालेवाडी येथील श्री शिव छत्रपती क्रीडा संकुल येथे प्रदेश कार्यकारिणीचं अधिवेशन होईल. अमित शाह यांच्या उपस्थितीत ते होणार आहे. सकाळी अकरा पासून अधिवेशनाला सुरुवात होईल. लोकसभेत राज्यात भाजपला मिळालेल्या कमी जागा यावर अमित शाह यांच्याकडून पदाधिकाऱ्यांची कान उघडणी होणार का याबाबत उत्सुकता असणार आहे. कदाचित लोकसभेला बसलेला फटका या अधिवेशनात चर्चेला जाण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात स्वबळावर सत्ता आणायची हे भाजपचं स्वप्न आहे. मात्र त्यासाठी दोनशे अठ्ठावीस जागा स्वतंत्रपणे लढवायची वेळ आता निघून गेली आहे. त्यामुळे महायुतीमध्ये जे आमदार ज्या पक्षातून निवडून आले आहेत त्यांच्या जागा कायम ठेवून उर्वरित जागांबाबत बोलणी करण्याचं धोरण भाजपने स्वीकारल्याची माहिती आहे. तसेच विधानसभा निवडणुकीसाठी मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर न करता सामूहिक नेतृत्वाखाली लढायचं अशी भाजपची रणनीती आहे. ज्या राज्यामध्ये भाजपची सत्ता आहे किंवा ज्या ठिकाणी भाजपने अन्य पक्षांसोबत युती करून सरकार स्थापन केलं आहे अशा राज्यांमध्ये भाजपने निवडणुकीपूर्वी मुख्यमंत्री पदाचा चेहरा न जाहीर करण्याचं धोरण राबवलं आहे. निवडणूक झाल्यानंतर मोदी शाह धक्कातंत्राचा वापर करून कोणालाही अपेक्षित नसलेल्या नेत्यांची मुख्यमंत्रीपदी निवड करतात हा पॅटर्न अलीकडे काही राज्यांमध्ये दिसून आला आहे. त्यामुळे महाराष्ट्रातही भाजप याच धोरणाचा वापर करेल असं सांगितलं जात आहे.